श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे शुभांगी एस के ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहे गावाला, पाच वाजता निघू. आता सगळी तयारी करतोय, बघा तुम्हाला दाखवते. इथं सगळे कपडे काढून ठेवले आहे, आता पॅकिंग करायचं बाकी आहे. इथं बॅग ठेवली आहे. इथं गणपतीचं डेकोरेशनचं सामान सगळे फटाके बिटाके इथं सगळे आणून ठेवले आहे. मग पाच वाजता निघू. आमच्या गावाला गणपती असतो साताऱ्याला, कराडला. त्याच्यानंतर आम्ही कोकणात जाऊ. आता आमची ताई गेली आहे कोकणामध्ये, तिने व्हिडिओ टाकले ते दाखवेल तुम्हाला तिच्या गावचे. तुम्ही पण सगळे गेले असतील, आता अर्धे गेले असतील, अर्धे सा जाणार असणार. आता आम्ही कोकणात जाऊ परवा, शुक्रवारी कोकणात जाऊ, तेव्हा पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार. कारण की लगेच तर व्हिडिओ टाकायला नाही भेटणार, कारण की तुम्हाला पण माहिती आहे गावाला रेंज नसते, बाहेर आल्याशिवाय रेंज नसते. म्हणून मुंबईला आल्यावरच व्हिडिओ टाकायला येतील. टाकले तर टाकल थोडेफार, पण जास्त करून मुंबईला आल्यावरच ये व्हिडिओ येतील. तेव्हा तुम्ही आम्हाला असंच सपोर्ट करा. तुम्ही पण आमच्या फॅमिलीच आहेत, असेच सपोर्ट करत राहा. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बेल आयकॉनला कोणी क्लिक केलं नसेल तर क्लिक पण करा आणि जास्तीत जास्त कमेंट पण करा आणि असंच सपोर्ट करत राहा आम्हाला. बघा आता प पॅकिंग करणार आहे थोड्या वेळाने. आपले बाप्पा आले आता. गावाला जाण्याची गणपतीला मजाच वेगळी असते. गणपती आणि शिमगा आपल्या कोकणामध्ये मजा भारीच येते. मग चला भेटूया संध्याकाळी निघताना, तुम्हाला दाखवते. असाच व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. आता बघा तीन वाजून गेले आणि आता इथं मी पेटी भरायला घेतले. हे बघा आता कपडे भरते. जायचं तर पाच दिवस, पण कपडे बघा केवढे. हे बघा किती कपडे आहे. पाच दिवसच जायचं आहे. आमच्याकडे असतो दहा दिवसाचा गणपती, पण शाळेत शाळा आहे ना, सुट्टी दिली पाच दिवसाची, त्याच्यानंतर आम्ही परत जातो. मग चला आता पेटी भरून घेते, मग निघताना परत तुम्हाला दाखवते. असेच कंटिन्यू राहा.
बघा इथं बॅग भरून झाली आहे सगळे. आता एक बॅग भरून झाली आहे, अजून भरायचे. बघा इथं कपडे अजून आहे.